आत्ताच सर्व सा, कार्यकर्त्यांच्या समोर तुमच्या समोरच त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्यांचे आरोप त्यांनी जे केले आहे ते अतिशय चुकीचे आहेत कोणाच्या तरी सांगण्यावर त्यांनी चुकीचे आरोप माझ्यावर केलेले आहेत सहप्रमाण मी दिलेलं आहे खरं तर सीएसआर हा आधीपासून चुकीच्या पद्धतीने दिला जात होता त्याला उलट करेक्शन आता केला आम्ही आतापर्यंत सीएसआर कोण वापरत कुठे वापरत आहे कोणीही लक्ष देत नव्हतं मी कधी त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं परंतु जेव्हा तक्रार आली आमच्याकडे की सी एस आरचा फंड हा आपल्या तालुक्याच्या व्यतिरिक्त ता दुसऱ्या तालुक्यामध्ये दिला जातं इतर ठिकाणी ती चौकशी केली असता असं लक्षात आलं की निमामध्ये जी गावं पाच किलोमीटरच्या आत आहेत ती गावं सोडून दिलेली भुसावळ तालुक्यातली आणि इतर तालुक्यातली मात्र पाच किलोमीटरच्या बाहेरची गावं आहे ते पण सी आरमध्ये घेतली गे गेलेली म्हणून मी तिथे फक्त एवढंच सांगितलं की जी तात आमच्या तालुक्यातली पाच किलोमीटरच्या आतमधली गावं आहे तुम्ही जो टेंडर काढला आहे ते तुम्ही तात्पुरतं होल्ड करावा ही गावं त्याच्यात ॲड करावी आणि सगळे मिळून एकत्र नव्याने टेंडर काढावं दुसरं काही त्यात नव्हतं कुठल्या गावात काम रद्द करावं काही त्याच्या नियमात नसलेल्या गावात सुद्धा काम दिलेलं आहे ते सुद्धा मी रद्द केलेलं सांगितलं नाही त्याचंही टेंडर निघालं आहे ते टेंडरही झालं आहे टेंडर अलॉटमेंट पण झाली त्याची तरी मी ते काम रद्द करायला सांगितलं नाही फक्त आमच्या जे नियम तिथे लावताय तो नियम इथे लावून आमच्या तालुक्यातले जे बाधित गावं आहे ते तुमच्या नियमात बसत त्या ते पण घेऊन नव्याने टेंडर काढावं एवढाच तो विषय होता त्यांचा काहीतरी दोन तीनच लोक वेगळ्याचे जे जाऊन त्यांचा गैरसमज करतात नेहमीच आणि वेगळ्या प्रकारे त्यांना फिडिंग करून काहीतरी वेगळं वाकडं सांगत असतात त्याच्या गैरसमजातूनच नाथगांनी ते सांगितलं असावं बरं भाऊ किती गावं वगळण्यात आलेली याच्यात उसावळ तालुक्यातील उसावळ तालुक्यातलं सोंडा वरणगाव कंढारी साक्री आणि खडका आम्ही प्रत्यक्ष इथे अधिकाऱ्यांच्या बसून समोर चेक के केलेलं आहे की पाच किलोमीटरच्या पेरी फेरीमध्ये खडका येतं का हो खडकाचा मोठा शिवार हा पाच किलोमीटरच्या परीगावमध्ये येतो साक्रीचा मोठा शिवार गेटच्या समोर आहे साक्री शिवार तो पाच किलोमीटरमध्ये में येतो दीपनगरच्या बॉन्ड्रीला लागून फेकरी गाव आहे त्याच्या बाउंड्रीला लागूनच कंडारी गावाचा एक परिसर आहे 5 तो पाच किलोमीटरच्या आत येतो वरण गावचा मोठा परिसर पाच किलोमीटरच्या आतमध्ये येतो आणि हे ये सगळी गावं त्यांच्या राखेने बाधित होणारी गाव आहे आणि उष्णतेने बाधित होणारी गाव आहे म्हणून गाव या गावाचा जर तिथे समावेश होत नसेल आणि या गावांना निधी मिळत नसेल तर मग प्रोजेक्ट तिथे आहे प्रोजेक्ट लोक स्थलांतरित झालेली गा, गाव समोर आहे आणि त्यात लोकांना निधी सोडून इतर ठिकाणी निधी दिला जातोय असं जर असेल तो आमच्या तालुक्यात अन्याय होतोय तो आम्ही तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न आहे आणि तिकडच्या तालुक्यावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे मी कुठलंही काम तिकडचंही रद्द करायला सांगितलेलं नाही आंदोलन छेडणार असल्याचं आहे मला कळलं की ते झालेलं टेंडर रद्द करावं त्यांनी जर पूर्वीचे झालेले सगळे टेंडर रद्द केले उदडी तर सगळेच रद्द करा आणि सगळ्या गावांना समान वाटप करा त्यांची मागणी येणं सगळ्या गावांना समान वाटप करा उदडीला झालेलं इलिगल टेंडर जे आहे ते पण कॅन्सल करावं सगळा सी एस आर एकत्र करावा जेवढे बाधित गावं आहेत नियम शासन त्यानेच ठरवावं हो। काय नियम आहे कोणती गावं बसता आणि सगळ्या गावांना समान वाटप करावं माझं काहीच म्हणणं नाही ते जे म्हणता समान वाटप करा मला बिलकुल मान्य येते पण मग समान वाटप आहे तर फक्त उसाळ तालुक्यासाठी का ती जे तिकडच्या गावांना दिलेलं आहे तिथेही समान वाटप झाले पाहिजे सगळा निधी एकत्र करा सगळ्या गावांना समान वाटप करा याच्या आधी तसंच होत होतं झालं पाहिजे आणि असं नाही झालं आंदोलन छेडणार का तुम्ही बोलले आंदोलन आंदो नाही केलं की आमचं काम आता जे रद्द केलं आणि ते उधडीला जे सव्वा हॉल दिला तो राहू देतील आणि आमचं काम रद्द करतील तर मात्र मग मा आम्ही पण आंदोलन करू